आगामी सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने रणनीती आखण्यास सुरुवात केली असून पक्ष संघटन मजबूत करण्यावर भर देण्यात येत आहे, अशी माहिती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी दिली. खरटमल यांनी सांगितले की महानगरपालिकेच्या निवडणुका हा सोलापूरच्या विकासाचा निर्णायक टप्पा ठरेल. पक्ष शहरातील सर्व प्रभागामध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधून आगामी निवडणुकीसाठी सज्ज होत आहे. जनतेच्या प्रश्नांवर लढा देणे आणि भ्रष्टाचारमुक्त सत्तेची स्थापना करणे हे आमचे ध्येय आहे. दरम्यान अलीकडील वादग्रस्त प्रकरणावर बोलताना खरटमल यांनी स्पष्ट केले की बलात्कार आणि हनी ट्रॅप या दोन्ही गोष्टींमध्ये फरक आहे. पक्षाची प्रतिमा मलिन होऊ नये म्हणून संबंधित व्यक्तीविरुद्ध तातडीने कारवाई करण्यात आली आहे. सपाट्यांची हकालपट्टी ही पक्षशिस्त आणि सार्वजनिक जबाबदारी जपण्यासाठीच करण्यात आली आहे, असे ते म्हणाले. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात हालचालींना वेग आला असून खरटमल यांच्या प्रतिक्रियेला राजकीय वर्तुळात मोठे महत्त्व प्राप्त झाले आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
कसं आहे की गेली दोन दिवसापूर्वी आपण पाहिलं असेल की मी आघाडीबरोबर आमची आघाडी झाली आहे. आम्ही कॉम्रेड मेजर शेख आणि चेतन नरोटे, अजय गासरी, मी, आम्ही सगळ्यांनी मिळून आघाडी केली आणि कालचा आघाडीचा एक मोठा जो प्रोग्राम झाला त्यामध्ये मी त्यांच्या शुभास्ते आमच्या काही कार्यकर्त्यांना पारितोषिक दिली आणि तिथून आम्ही सगळे जेव्हा चर्चा करत बसलो तर आता की जुन्या लोकांना घेतलं पाहिजे, जुन्या लोकांना जवळ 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 केलं पाहिजे. यावर मला ॲक्च्युली माननीय आपले जे सपाटे साहेब आहेत माजी महापौर, त्यांनी मला एक पत्र घेतलं की माझा अन्याय झाला आहे सुधीरजी, हे माझं निलंबन तुम्ही काय करून रद्द करून बघा, कारण की माझा फार मोठा अन्याय होतो आहे. मी एवढी वर्ष पवारसाहेबांचं काम केलं आहे. मला हे समजतं की ते समा पवारसाहेबांचे निष्ठावंत आणि अनेक कार्यकर्ते आहेत आणि ही घटना जी घडली ती हनी ट्रॅप आहे. याबद्दल मी अगदी स जाहीरपणे सांगितलं की हनी ट्रॅप आहे. हनी ट्रॅप आणि बलात्कार हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. जर कोणाला कळलं नसेल हनी ट्रॅप तर काय त्यांनी ते माहिती नीट घ्यावी आणि मग त्यांच्या अन्याय करायला हरकत नाही. मी त्याबद्दल सपाटे साहेबांची एकच चूक आहे की त्यांनी जी बनियान घात घातली होती आणि हात केला, हे एवढं म्हणजे आलेल्या माणसाला या आणि बसा असंही म्हटलं, एवढं त्यांचं काही ते दिसतं, बाकी मला माहिती नाही. आणि त्यांच्या त्यांच्या कसं आहे की होणारी महानगरपालिका जी आमची आहे त्यामुळे त्यांच्या त्यांच्या ताकदीची पण आम्हाला पक्षाला गरज आहे. कारण की शेवटी पक्ष हा मी एकटा चालवणार नाही आहे. आमचे जुने जाणते राजे कार्यकर्ते आहेत, त्यामध्ये आमचे शंकर पाटील साहेब असतील, भारत जाधव असतील, ज्यांना कारकुनी आहेत, मी आहे, नवीन चंदेने बेरी, आम्ही सगळे म्हणून काम करणार आहोत. आघाडीबरोबर आम्ही ज्या बैठक घ्यायला लागलो आहे, आता आपल्याला माहीत आहे मी भरपूर आघाडीच्या बैठक घ्यायला लागलो. पुढच्या आठवड्यामध्ये आमची फार मोठी आणखी एक बैठक होणार आहे, त्यातून आम्हाला मदत करणार की आम्ही कितपत कपॅसिटी आमची होईल आणि त्यात सपाटे साहेब आले तर आणखीन आम्हाला एक ताकद मिळेल असे आम्हाला वाटतंय. त्यामुळे त्यांच्या निलंबनाबद्दल मी पत्र ऑलरेडी लिहिलेलं आहे आणि काल त्याचा मी सत्कार, कारण की त्यांनी जेव्हा ती जिंकली निवडणूक ही समाजासाठी म्हणजे उत्प काय म्हणतात त्याला ताकदवान गोष्ट त्याच्या जीवनासाठी झालेली आहे. शेवटी समाजाने एकत्र यायला पाहिजे असं माझं मत आहे. मराठा समाज हे जे गोंधळ चालला आहे, माझी सगळ्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण एवढे मोठे कार्यकर्ते आहेत, एवढं मन मोठं करा आणि त्यांना तुम्ही मनातून सोडते, त्यांना माफ करा असं म्हणणार नाही, त्यांना माफ करा मी म्हणणं योग्य नाही. मात्र जे काही झालं चुका असतात एकमेकाच्या आपण पोटात घेतल्या पाहिजेत आणि विसरून जाऊन नव्याने काम करू. कारण की उद्याच्या महापालिकेमध्ये आम्हाला सोलापूरचा महापौर बनवायची आम्ही आम्ही प्रयत्न करतो. तर सोलापूर शहरामध्ये नवीन कार्यकर्त्यांना एक संधी देण्याचा मला मानस आहे आणि सपाटे साहेबांचं कार्य फार मोठं आहे आणि त्यांना का त्यांच्याकडे सुप्रियाताई सुळे किंवा शरद पवार साहेब किंवा अजितदादा हे येऊन गेली माणसं आहेत आणि मी त्यांच्याकडे नवीन जरी असलो तरी मला जेवढं काय काम करता येईल तेवढं मी करणार आहे. आणि माननीय शरद शरदचंद्र पवार साहेबांच्या घरी जेव्हा ते परवा भेटले त्यानंतर आता त्यांचे जेव्हा पवार साहेब ते भेटतात याचा अर्थ असा की निलंबन हा फार काही मोठा विषय नाही, तो प्रोसेसचा भाग आहे, तो लोकांनी संपवून घ्यायचा प्रयत्न करेल.
मनोहर सपाटे यांच्या राजकारणाचा सोलापूर महापालिकेत आपल्या पक्षाला काय फायदा होईल?
निश्चित फायदा होणार. त्यांच्याकडून आम्हाला कमीत कमी चार ते पाच नगरसेवक मिळणार आहेत आणि ते स्वतः त्या बाबतीत कार्य कार्यरत आहेत आणि त्यांच्या समाजामध्ये त्याचा त्यांच्या तुम्ही कालच पाहिलं असेल की त्यांची किती ताकद आहे. निवडणूक जेव्हा लढली तर फक्त चाळीस मतं बाकीच्या लोकांना पडली आणि बाकी सर्व मतं ह्यांना पडली. म्हणजे याचा अर्थ असा की मी त्यांना मग कमी लेखणार नाही, अपोजिट पार्टी जे पण आहे ते आमचीच माणसं आहेत. मात्र आपण आपली ताकद सांभाळून काम केलं पाहिजे, ओळखून काम केलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि सपाटे साहेबांना एक आहे की हां त्यांनी आता फक्त थोडंसं लोकांची मनं दुखवू नयेत. काय होतं की मी पाहिलं दोन चार गोष्टीमध्ये ते काही लोकांना फडाकने बोलतात मग ते माणसं दुखावली जातात आणि त्यातून हे निर्माण झालेलं काम आहे. हे सपाटे साहेबांचं कसं आहे की ते फार लोक रागावून त्यांना ते अगदी म्हणजे वाईट शब्दाने बोलल्यामुळं हे झालेलं असं मी ते मला कळतं ते. आणि आता त्यांनी थोडंसं सामंजस्यपणे भूमिका घेऊन समाजकार्य सुरू करावं आणि आम्ही त्यांच्याबरोबर राहणारच आहोत, त्यांना मदत करणारच आहोत, मग त्यांच्या कार्याची आम्हाला गरज आहे.